लोकसभामध्ये दोन लाख छप्पन हजार काहीतरी मतदान झालं आणि त्याच नंतर लगेचच ज्यावेळेस विधानसभा झाली तर त्याच्यात दोन लाख छप्पन हजार प्लस पंधरा ते वीस हजार नावं वाढली म्हणजे विधानसभेला. तर ह्या कुठल्या माध्यमातून वाढली? तर हे अशा माध्यमातून वाढलेली आहे असा आमचा संशय आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये पुढील ज्यावेळेस तपासामध्ये हे निष्पन्न होईल.
आपण मास्टर माइंड म्हणताय, यामागे आपला काय संशय आहे? कोणावर नेमका संशय?
आज मला वाटतं की एकतर माझ्याकडे कुठल्या संस्था नाहीत किंवा माझ्याकडे कारखाने नाहीत किंवा मोठ्या मोठ्या संस्था नाहीत. आज माझ्यासमोर जे कोणी विरोधक आहेत त्यांच्याकडे संस्था आहेत, त्यांच्याकडे कॉलेजेस आहेत, त्यांच्याकडे स्टुडंट आहेत. ही जर तुम्ही बघितली ही सगळी स्टुडंटच आहेत ना.
विरोधकाचं नाव सांगता का?
माझ्या विरोधात जे काही भाजपचे उमेदवार आहेत राणा जगजितसिंह पाटील, त्यांच्यावर आमचा संशय आहे. आज नक्कीच पुढं या तपासामध्ये, पण आज तपास पारदर्शकतेने होणार आहे का हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे.
तुम्ही तक्रार दिली का मग तशी?
मग आज आम आज ही तक्रार तक्रारीसाठीच आम्ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून उद्या कीर्तिकुमार पुजार यांना हे पत्र देत आहोत की तुम्ही काय करणार आहेत की पुढचं, याच्यात तपास होणार आहे का नाही.
तुम्ही तक्रार देऊन दहा महिने झाले. राहुल गांधी यांनी
कोण नाही दिली, देणार
नाही नाही, निवडणूक आयोगाने
निवडणूक आयोगाने दिलेलं आहे.
निवडणूक आयोगाने तक्रार देऊन सहा महिने झाले, तुम्ही उमे- उमेदवार होतात. आता राहुल गांधी यांनी देशभरानंतर देशभरामध्ये वोट चोरीचा मुद्दा काढल्यानंतर तुम्ही याचा पाठपुरावा करताय का? मागील दहा महिने तुम्ही काय केलं उमेदवार म्हणून?
माझं ऑलरेडी माझं रिट पिटिशन काही मुद्द्यांवर आहे आणि त्याच्या माझा तारखा चालू आहे. आज आज मी ही ही हे जे काही मुद्दा आहे वोट चोरीचा किंवा बोगस मतदानाचा हा सुद्धा त्यामध्ये ऍड करणार आहे. आणि नक्कीच मला वाटतं की राहुलजी गांधी यांनी तर आम्हाला सगळ्यांना जागा केलेलंच आहे, अख्ख्या देशाला जागा केलेलं आहे. परंतु जी काही डबल नावं आहेत, जी काही बोगस नावं आहेत त्याच्यावर सुद्धा आता आम्हाला, कारण की ह्या सहा हजार पंच्याण्णव नावावरच काही झालेलं नाही, तर जी काय आधी आधी समाविष्ट झालेल्या नावावर तर काय होणार आहे. म्हणून म्हणतोय ना की आज पोलीस प्रशासनाकडं जिल्हाधिकाऱ्यांनी चेंडू फेकलेला आहे, परंतु ह्याच्यामध्ये सक्षमपणे पारदर्शकपणे काम होणार आहे का नाही, म्हणूनच ही जनजागृतीसाठी मी आम्ही आज पत्रकार परिषद घेतो.
उच्च न्यायालयामध्ये तुम्ही जी दाखल केलेली याचिका आहे त्याच्यावर काय प्रक्रिया झाली, काय सुनावणी, काय आदेश?
हा नाही, एक तारीख झालेली आहे पण अजून पुढची तारीख पडत आहे, अजून काय आम्हाला त्यात नोटिसा मिळालेल्या नाहीये.
कुठल्या मुद्द्यावर रिट पिटिशन आहे?
माझं सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमात मिळावं म्हणून, तसेच सतरा सी फॉर्म सगळ्या चारशे दहा बूथचे मिळावे म्हणून, आणि तसेच दुसरं जे काही पाच मशीन्सचे मी पैसे भरलेले आहेत त्याचं मॉकपोल न करता पूर्ण मोजणी मतमोजणी व्हावी म्हणून.
कुठल्या कुठल्या वर्षीचे आहेत?
आ आता एक बूथ क्रमांक टाकळी बेंबळी आहे, ज्यामध्ये सकाळी आता ते आमचा एक कार्यकर्ता सोनटक्के म्हणून होता, काकासाहेब सोनटक्के, तो आता त्यांचं हार्ट अटॅकनं निधन झालं.
कुठले
त्यांनी एक अर्ज दिलेला आहे तिथं की ऑलरेडी तिथं शंभर चिठ्ठ्या आधीच होत्या. मग तो तो एक बूथ मी मतमोजणीसाठी घेतला होता. घुगीच्या बूथवर सतराशे वर एक आकडा आहे आणि डिक्लेअर केलेला एक आकडा आहे, ते दुसरं बूथ घेतलेलं आहे. तुळजापूर तालुक्यातले दोन बूथ घेतलेले आहेत आणि बहात्तर गावातले तीन बूथ घेतलेले आहेत.
किती पैसे भरले त्याला?
मी अडीच लाख रुपये भरलेले आहेत त्याच्यासाठी, म्हणजे एका ह्याच्यासाठी साधारणतः सत्तावन्न हजार रुपये काहीतरी भरलेले आहेत.
किती दिवस झालं?
आता भरून मी वर्ष झालं.
त्याचे काय कार्यकाळ असतो का त्याचा काय एवढ्या दिवसात?
नाही नाही कार्यकाळ म्हणजे आतापर्यंत आम्हाला बोलवलंच नाही त्या ह्याच्यासाठी काय करणार आहेत म्हणून पुढे. आणि निवडणूक आयोगाच्या कुठल्याही गाईड गाईडलाईन्स आम्हाला अजूनपर्यंत आलेल्या नाही. आणि म्हणूनच म्हणतोय ना की ह्याच्यावर पारदर्शकता शंकाच येते पूर्ण निवडणूक प्रक्रियेवर. म्हणून या या ठिकाणी आज आम्ही आपण पत्रकार परिषदेच्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून सर्व मीडियाला या ठिकाणी आम्ही आणि जनतेला जागा करण्यासाठी हे पत्रकार परिषद घेतली.
जिथं जिथं काँग्रेस कार्यकर्ते आहेत तिथंच आक्षेप नोंदवले गेले असं तुम्ही म्हणालात, पण हे ही निवडणूक तुम्ही महाविकास आघाडी म्हणून लढलात. महाविकास आघाडीच्या इतर राजकीय पक्षांनी तुम्हाला मदत केली नाही का या निवडणुकीत?
नाही नाही प्रत्येकाने मदत केलेली. मी काय म्हणतोय की जिथं जिथं सक्षम या ठिकाणी कार्यकर्ते आहेत त्या ठिकाणी चावडी वाचन झालेलं. मला वाटतं की चारशे दहा बूथ आहेत, चारशे दहा बूथवर चावडी वाचन झालेलं नाहीये. साधारणतः दोनशे चौऱ्याण्णव बूथवर या ठिकाणी चावडी वाचन झालं. परंतु उर्वरित काही मला वाटतंय की तिथं सक्षम बी एल ए नसला असेल, काँग्रेस कार्यकर्ता नसेल, महाविकास आघाडीचा कुठलाच कार्यकर्ता नसेल, त्या ठिकाणी काहीच वाचन झालेलं नाही, काहीच झालेलं नाही. ऑलरेडी ती समाविष्ट करून घेतलेली नाव आहे. त्या म्हणूनच म्हटलं ना की आम्ही सुद्धा त्या संपूर्ण, कारण की चारशे दहा बूथचे चारशे दहा मतदार याद्या बघणं फार मोठं कठीण आव्हान आहे. तर आम्ही ते ह्या आठवड्यात पूर्ण काम आमचं काम चालू आहे, तर त्या आठवड्यात पूर्ण झाल्यानंतर आम्ही तुम्हाला सक्षमपणे पत्रकार परिषद घेऊन मांडतो की ह्याच्यामध्ये अजून किती बोगस नाव आहेत.
त्या तुळजापूरमध्ये जाधव म्हणून शिवसैनिक आहे, त्यांनी पहिल्यांदा आवाज उठवला या संदर्भामध्ये बोगस नावांवर.
नाही नाही ऐका ना,
त्यांची तक्रार आहे.
मग तुम्ही नंतर तसं कारवाई कशा
नाही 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 ऐका ना, काय झालेलं आहे की माझे निवडणूक प्रतिनिधी म्हणून ते होते जाधव होते, आणि ते पूर्वी उबाठा गटात होते आणि ते त्यांनी माझं काम सगळ्या पद्धतीने बघत होते.
जाधव.
ते आता नंतर ते शिंदे गटात गेलेले आहेत. तर त्यांनाच मी ही तक्रार घेऊन पाठवलं होतं.
ॲडव्होकेट जयंत जगदाळे मार्फत हंगरग्याचे जे काही संजय वाघोले म्हणून काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत त्यांना त्यांना घेऊन मी तहसीलदारांकडे पाठवल्यानंतर तहसीलदारांना माझं संभाषण पण झालेलं आहे आणि मोबाईलवर संभाषण झालेलं आहे. तर हा हा अर्ज तुम्ही बघा ना, हा रिसीव्ह केलेला ओरिजिनल अर्ज आहे.
ते मांडण्यामध्ये ते पुढे गेले ना, म्हणजे त्यांनी.
नाही नाही ठीक आहे ना, हो का, शेवटी त्यांनी मांडलं काय, आम्ही मांडलं काय, ते माझे निवडणूक प्रतिनिधीच होते ते.
तुमचा पराभव कशामुळे झाला असं तुम्हाला वाटतं? या वोट चोरी किंवा अजून बाकीचं काय?
नाही, हे एक हा एक घटक म्हणल्यापेक्षा हा एक मला वाटतं की कारण असेल की एक, परंतु अनेक कारण असतात. निवड म्हणजे जय जय पराजय हा एक वेगळा भाग आहे, पण यशस्वी व्हायला अनेक कारण असतात, पराभव व्हायला अनेक कारण असतात. त्यामुळं हा एक त्याचा भाग म्हणून मी मला सांगतो की ह्या ह्या कारणामुळे सुद्धा माझं या ठिकाणी फार मोठं नुकसान झालेलं आहे.